क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर तसंच क्रांतीवीर लहुजी उस्ताद तरुण मंडळ लष्कर ॲरोस्ट्रक्चर सिव्हिल यांच्या संयुक्त विद्यमानं सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांच्या कार्यकर्तृत्वाच्या सन्मानार्थ शंभर जन्मठेपेबद्दल शंभर सामाजिक उपक्रमांतर्गत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम नुकताच मनपा कॅम्प शाळा लष्कर इथं पार पडला. कार्यक्रमात सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, काशीनाथ भदगुणके, प्राध्यापक दशरथ रसाळ, मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन, किशोर जाधव आदींची उपस्थिती होती. प्रारंभी स्वागतपर प्रास्ताविक सुरेश पाटोळे यांनी करून कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. या प्रसंगी शंभर जन्मठेपा मिळण्यासाठी यशस्वी युक्तिवाद करून शंभर कुटुंबांना न्याय दिल्याबद्दल जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच दहावी बारावीच्या परीक्षेतील उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांनी खेळ, संगीत, अभिनय अशा विविध क्षेत्रात आपल्या आवडीनुसार करिअर घडवावं, अथक परिश्रम घ्यावं असं आवाहन केलं. जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी देखील शाळेतील गरीब, वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची शिकवणी न लावता या शाळेतील गरीब, वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारची शिकवणी न लावता दहावीच्या परीक्षेत शहाऐंशी टक्क्यांवर गुण घेतले ही खरोखरच अभिमानास्पद बाब असल्याचं सांगून शैक्षणिक यशासोबत सामाजिक भान जपण्याचं आवाहन देखील त्यांनी केलं. यावेळी काशीनाथ भदगुणके, प्राध्यापक दशरथ रसाळ यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर जाधव यांनी केलं तर आभार मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन यांनी मानले. या प्रसंगी क्रांतीवीर लहुजी वस्ताद तरुण मंडळाचे अध्यक्ष विकास जरीपटके, युवा नेते विश्वेश्वर गायकवाड, महेश जोगदंड, महेश तेजबिंदे, सिद्धराम जरीपटके, अभिषेक हाटकर, अक्षय गायकवाड, समर्थ पाटोळे, आदित्य पारधे, ॲडव्होकेट कोळी, ॲडव्होकेट श्रीवास्तव, गोकुळ कांबळे, शहाणे हंचाटे, अरकेरी बिराजदार आदींची उपस्थिती होती.